C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुगाव मध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम पार पडला. दरवर्षीप्रमाणे सुगाव मध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या ठिकाणी महाप्रसाद केला जातो. रात्री हरिभक्त पारायण श्री प्रसाद महाराज पंढरपूरकर यांचे कीर्तन सेवा संपन्न झाली. सर्व गावकरी मंडळांनी लाभ घेतला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे.
सुमित्र माझे जीवन, सुमित्र मी सकळ जाण अक्षर त्रिभुवन
राम प्रभू आहेत, पण राम प्रभूच्या असणारा मांडीवरती असणारा लक्ष्मणाला घेतून असणारा लय लक्ष आणि मन हेच असणार त्या ठिकाणी नाही. मन दुसरीकडे गेलं की लय लागत नाही, हा आणि दुसरीकडे गेलं की सांगता येत नाही, म्हणून मला युद्ध करता येईना. लय लक्ष आता आलो आहे, माझा कोण व्यर्थ गेली, माझी ताकद नाही झाली.
सुमित्र माझे गती, सुमित्र माझे हृदय, सुमित्र माझे माझा निजावा, सुमित्र माझा विसावा, सुमित्र माझा ओलावा, सुमित्र विना जीव जीव पण.
एवढं निर्माणीचं सुग्रीव राजा राम प्रभू बोलू लागले.
सुमित्र मुखे येत काही नाही रघुनाथ
राम राम राहिलो नाही अशा प्रकाराने राम प्रभू बोलू लागले.
विभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जने उतर.